म्हणजे मी स्वतः वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी स्वतः सर्व कार्यकर्त्यासहित वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहे. त्या प्रवेशाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे येत्या 2 तारखेला मी स्वतः सर्व असंख्य कार्यकर्त्यासह वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहे. प्रवेश बार्शी रोडला दयानंद सभागृहामध्ये आहे आणि येत्या 2 तारखेला सकाळी 12 वाजता हा प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजपर्यंत मी जो निर्णय घेतलाय, तुम्ही पत्रकार बांधव म्हणून माझा हा जी बी माझी भूमिका आजपर्यंत झालेली आहे ती भूमिका जनसामान्यापर्यंत तुम्ही आजपर्यंत बखूबी म्हणजे सगळ्यांपर्यंत घेऊन गेलात, त्याबद्दल मी आणखीन एकदा तुम्हाला विनंती करण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे की जो मी निर्णय घेतलाय सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यापर्यंत, सामान्य सामान्य जनतेपर्यंत तो निर्णय तुमच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. रिझन एकच आहे की आज महाराष्ट्रातच नाही तर देशात कशी परिस्थिती आहे तुम्हाला म्हणजे वेगळं सांगायची गरज नाही. तुमच्याच माध्यमातून मला माहिती होऊ की वेगवेगळे म्हणजे पुतळ्याच्या विटंबना म्हणा, सामाजिक सलोखा बिघडलेला म्हणा, एकात एक नाही जाती जातीमध्ये तेढ निर्माण होले. मग या सगळ्याला माध्यम एकच आहेत की वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच एकमेव असे नेते आहेत की सर्व जाती धर्माला, वंचित घटकांना एका जागी आणून आपली भूमिका स्पष्ट मांडण्यासाठी ते एकदम तत्पर आहेत. त्यामुळे आम्ही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यामध्ये सामील होण्यासाठी ही पत्रकार परिषद तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावं म्हणून. सामाजिक कार्य आहे त्यांचं आणि हे राजकीय आहे. हा, ते म्हणजे काम चालू राहील, पण सगळे इथून पुढल्या काळात वंचित बहुजन आघाडीच, युवक आघाडी असेल, सर्व पदाधिकारी त्याच्यामध्ये सामील होणार.
अंदाजे कार्यकर्ते
जे अध्यक्ष तेच आम्ही.
न राहण्यासारखं काय नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या. जवळीक राहणं वेगळं आणि प्रत्यक्ष पक्षात जाऊन काम करणं वेगळं. जवळीक म्हणजे काय की इथं आजपर्यंत आमच्या समाजाला न्याय मिळालेला आहे. म्हणजे समजा लोकसभेच्या माध्यमातून म्हणा की श्रंगारे साहेबाला तिकीट दिलं, समाजाला न्याय मिळवून दिला म्हणून आम्ही त्यांच्या सोबत राहिलो. आता येणाऱ्या काळात खरी गरज समाजालाच नाही तर वंचित घटक असेल, ओबीसी असेल, अल्पसंख्याक असेल, त्यांना बाळासाहेब आंबेडकरांची आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या विचारासोबत त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही आजपर्यंत तुम्ही लातूरकर आणि पत्रकार बांधव म्हणण्यापेक्षा सर्व लातूरनं आजपर्यंत बघितलेलं आहे की विनोद खटके कुण्याच पक्षात आजपर्यंत असं उघड गेलेलं नाही आणि आज जातोय म्हणजे काहीतरी भूमिका घेऊनच जातोय. त्यासाठी असं कुठली आशा अपेक्षा ठेवून आम्ही वंचित मध्ये जातोय असा कुठलाच भाग नाही.
येणारे निवडणूक
सांगितलं की तुला इथं काम करायचं, इथं निवडणूक लढवायचं, तर त्यावर 100% मी विचार करेन.
उद्या सांगणारच आहे, तुम्हाला लढावं लागणारच आहे.
तर 100% विचार करेन.
नाही, आता
त्यांनी सांगितलं, त्यांचा आदेश एकदम सर्वप्रथम.
पक्ष प्रवेश करत आहात.
हो.
VS Panthers तुमची रजिस्टर्ड संस्था आहे.
हो.
आता
महत्वाचं काय, संघटनेचं काम हे सामाजिक काम आहे. मी आता पण म्हणलो की त्यामध्ये बऱ्याच गोरगरीब लेकरांच्या लग्न लागतात, गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचं वाटप होतंय, गरजू पेशंटना म्हणजे समजा ब्लड असेल, काही आरोग्य सेवेचं साहित्य असेल, अशा बऱ्याच गोष्टी सामाजिक कार्याच्या माध्यमातून होत असतात. आणि मी स्वतः संघटनेचा अध्यक्षच वंचित मध्ये जाणार म्हणजे नंतर संघटना कशी राहील?
संघटना कशी राहील मग पुढे हे रजिस्टर्ड राहील किंवा नाही?
नाही नाही.
सामाजिक काम चालू राहील.
ते माझ्यावर जिम्मेदारी दिली तर 100% मी प्रामाणिकपणे पार पाडेल.
मी एका पत्रकार परिषदेत असं म्हणालात की मी
की मी थांबणार नाही. जर आपल्या देशाचे नेते आणि वंचिताचे नेते बाळासाहेब आंबेडकरांनी जर मला सांगितलं, आदेश दिला, तर त्या आदेशाचं 100% मी पालन करेन. मी स्वतः असं म्हणणार नाही की मला तिकीट द्या आणि मी थांबतो. जर त्यांनी मला सांगितलं की हे करावंच लागेल तर मी 100% टाळणार.
काय?
आता बी टीम जर म्हणलं तर मग त्यांनी एवढं उघड सगळ्या गोष्टीत इन्व्हॉल्व्ह झाले नसते. आता झालं औरंगाबादचं जे संभाजीनगरचं जे प्रकरण आहे, औरंगजेबाच्या कबरीचं, सगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार होऊ लागला. फक्त औरंगजेबाचं स्टेटस ठेवलं म्हणून गुन्हे दाखल होऊ लागले. अशा ठिकाणी जर बाळासाहेब आंबेडकर कबरीवर जाऊन चादर चढवतात तर प्रकरण पूर्ण शांत होते. अशा माणसाला आपण कसं म्हणू शकतो की बी टीम आहे? जर बी टीम असतीच तर मग आणखीन प्रोत्साहित झालं असतं अशा गोष्टींना. शिवाय आपण कसं जाणार? आपण गेल्याशिवाय, आपण ज्या घरात जाणार त्या घरात स्वयंपाक काय झालाय, जेवायचं कसं, बसायची पद्धत कशी आहे, हे तिथं गेल्याशिवाय कसं कळत? प्रवेशाच्या नंतर एक पत्रकार परिषद घेऊ, वन टू वन तुम्हीच विचारलेलं बरं राहील ह्या भूमिकेवर. मी एवढ्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर देण्या इतपत मोठा कार्यकर्ता नाही.
आपण ज्या पक्षात
येत्या 2 तारखेला वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून VS पॅन्थरचे असंख्य कार्यकर्ते घेऊन मी स्वतः वंचित बहुजन आघाडीमध्ये येत्या 2 तारखेला दयानंद सभागृह दुपारी 12 वाजता या ठिकाणी मी जाहीर प्रवेश करणार आहे. या प्रवेशाच्या निमित्तानंच ही आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, जेणेकरून जे तळागाळातील लोक आहेत, जनसामान्य जनता आहे, यांच्यापर्यंत आपल्या माध्यमातून मेसेज जाईल की वंचित बहुजन आघाडीमध्ये VS panther युवा संघटनेचे अध्यक्ष या नात्यानं मी प्रवेश करत आहे. हा मेसेज देण्यासाठी आपली सर्वांची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
आपण राजकीय पक्षामध्ये प्रवेश करताय?
राजकीय भूमिका आपण 2 तारखेच्या नंतर जाहीर करणार.